चला 52 वाला केले 52. चला 70 80 90 100.
दात काढतो, लाजही वाटत नाही तुला.
मला 110, 111, 12, 15, 20, 21, 121, 121, 122, 25, 125, 125, 125, 125. चला 70 रुपये, 80 रुपये, 80, 80 रुपये, 80, 80 रुपये. दोन गंगा, दोन SK, दोन याला
गोळा बीट 80 रुपये 10 किलो झाली.
80, 80 रुपये. दोन दत्ताला दोन सचल कर रे. चला 30, 35, 40, 50, 60, 61, 62, 65, 70, 75, 80, 81, 85, 90, 90, 91, 91 रुपये, 91 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 95 रुपये, 95 रुपये, 95 रुपये, 95 रुपये. हे दत्ताला 3 आणि याला 2 करा 95 रुपये. चला 26 वाला बोला. चला 50, 60, 70, 80, 90, 100. बोला 100 रुपये, 100, 101, मला 101, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 900, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये रे. याला करेल 80, 100. बोला 100 रुपये, 101, बोला 101, बोला 101 रुपये, 101, 101, 105, 110 रुपये, 111 रुपये, 111, 111, 111 रुपये रे. 70, 80, 90, 100, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, बोलायचं 110 रुपये, 110 रुपये दत्ता, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये रे.
दत्ता.
90, 100, 100 रुपये, 101, बोला 101, 101 रुपये रिंकूला रे. चला 60, 70, 80, 90, 100, 101, 110 रुपये, 111, 111, 111, 111. 3 दत्ता, 3 गंगा, 3 सचिनला. चला 50, 60 रुपये, 61 रुपये, 62, 65, 70, 80, 115 रुपये, 120 रुपये, 120, 120, 120, 120 रे. चला 50, 60, 70, 80, 90, 100, 100 रुपये, 101 रुपये, 101, मला 101, 110 रुपये, 111 रुपये, 111, 111 रुपये, 111 म्हणजे 111 म्हणजे. चला 50, 60, 70, 80, 90, 100, 100 रुपये, 101 रुपया, 105, 110 रुपये, 111 रुपये, 111 रुपये, 112 रुपये, 112 रुपये, 112 रुपये. दोन गंगा, दोन याला दत्ताला दोन आणि काढायला.
हे मिक्स झालेलं, मिक्स. हा बघा, मिक्स झाले. मला 139 चोकले. चला 40, 50, मला 55, 60 रुपये करू का? 60 रुपये, 60 रुपये काम कर रे. 60 रुपये, 60, 61, 62, 65, 70, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये काम तीस होणार रुपये, 62, 65, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 101 रुपया, 101, 101, 101, 101, काम कर 101.
का रे? झालं मस्त जेवण. यायचं बुवा. गोड नाही.
ए चला ओ कामटे शेठ, चला 70 रुपये, 80 रुपये बोला रे, बोला 80 रुपये बोला, बोल लवकर रे, ए बोला रे. 81, 81 रुपये बोला, बोला 81, 81 रुपये कर रे, एक
सगळी कर.
चला 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 81 रुपये बोला, 81 रुपये, 81 रुपये बोला लवकर, 82 रुपये, 83, 85, 85 रुपये, 85 रुपये.
अरे संपत शेताच किशी आहे ते का कापायचा?
कुठे शिवाय का पुढं काय तू काय
तू गावराजा आहे.
बाकीचं नको चमचा करू नाही तर मग नाही तर मग लोक मग तुला वाईट टाकी दे ध्यानात ठेव.
आता तुम्हाला शिव्या
85 रुपये, 85 रुपये, ए 85 रुपये याला 5 करून 5 बोला 100 रुपये बोला, 100, 105 बोला, 105, 110 रुपये, 110 रुपये बोल लवकर, वक्कल भारी 110 10 वाले बोला, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये करायचं.
हे म्हणा 60 रुपये 80
चला 60 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 120 रुपये, 120 रुपये बोल लवकर, 120 रुपये 3 आणि याला करू
40 रुपये टू कामटे.
चला 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 120 रुपये, 120 रुपये MG करे. 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये बोला, बोले 60 रुपये बोले, बोला 70 रुपये बोला, बोलणाऱ्याला मिळते तसं नाही मिळत. 70 रुपये, 75, 75 रुपये बोला, 75, 75 रुपये. चाळी घे
इथं घे.
ए कर रे फिरोजला कर. 100 रुपये, 15 वाले, 110 रुपये, 120 रुपये, 21 रुपये बोला, 25 रुपये, 125 रुपये बोला, 125 रुपये बोला लवकर.
चल चल, पण 125 रुपये. बोला बोला, 125 रुपये. बोला, 125 रुपये. 80 बोला, 100, 101, 105 बोला, 110 रुपये, 110 रुपये, 111, 12, 15, 121 रुपये, 121 रुपये प्रवीणला, याला आणि याला.
दोन दोन कर बाळा.
100, 111, 112, 15, 120, 21, 22, 25, 26, 126, 127, 28, बोला, 29, 130 रुपये, 31, 131 रुपये, एकशे संपत मोडो यांनी सचिन पोकर. बोला, 70 रुपये, 71, 72, 75, 80, 93 रुपये, 93 रुपये, 93 रुपये. बोला लोक, बोला, 93 रुपये.
95 म्हणला मी आता पाहिजे याच्याकडे.
बोला, पण ए रंगाला गेलो.
95 95. हा कर रे. मला ते.
70 रुपये, 80 रुपये, 85 रुपये. बोला, 85, 90 रुपये, 100 रुपये. बोला लवकर, 100 रुपये, 100 रुपये. बोला, 100 रुपये. ए 100 रुपये कर.